L&T technology आणि वनराई यांच्या संयुक्त विद्यमाने एकात्मिक ग्रामविकास प्रकल्पाअंतर्गत शेतकरी मेळावा आणि सौर पंप उद्घाटन शेरी गावात संपन्न. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार सुरेश अण्णा धस होते, तर प्रमुख उपस्थितीत रवींद्र धारिया अध्यक्ष वनराई, अमित वाडेकर सचिव वनराई हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमानिमित्त महिला बचत गटाच्या वतीनं भव्य रांगोळी स्पर्धा आयोजित केल्या व प्रमुख मान्यवरांनी या रांगोळी स्पर्धेची पाहणी केली व प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या महिलांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरणाचं वाटप केलं. या बक्षिसामध्ये शेती अवजारेही वाटप केलं. यावेळी शेरीगावचे सरपंच संदीप थापाळ, उपसरपंच दीपक सोनावणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रमजान तांबोळी, युवराज पाटील, संजय ढोबळे, अनिल तात्या ढोबळे, राम मधुरकर, अशोक ढवण, सुभाष महाडिक, बाळासाहेब वाघुले, संपत सांगळे, संतोष मेहते, अमोल वाघुले, अशोक वाघुले, हनुमान परदेशी, राहुल गोरे, विनायक गोरे, नवनाथ धर्माधिकारी, दयानंद भालेराव, अभिजित वाघुले, पत्रकार राजू म्हस्के, संतोष ओवाळे, संदीप पवार सह आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गोरे सर यांनी केलं, तर आभार दीपक सोनवणे यांनी मानले. काय म्हणाले आमदार सुरेश अण्णा धस, पहा सविस्तर. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव, शेरी, आष्टी.
असं नाही.
आता या ना सगळे.
थांबा सगळे सगळे.
थोडे पाठीमागे या, पाठीमागे पाठीमागे.
करा.
जे पैसे शिल्लक राहतील ते इतर विकासाला वापरता येतील.
सर्व सहकारी, शेरीचे ग्रामस्थ, सगळे वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, सर्व माता भगिनी, आमच्या जिल्हा परिषदेचे शिक्षक मंडळी, या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानणार. एवढं सुंदर काम हे तुम्ही या ठिकाणी करून दाखवलं आणि म्हणूनच वनराई ही काही सोपी संस्था नाही, छोटी संस्था नाही. ही कोणी कोणत्या व्यक्तीने स्थापन केलेली, तर सर्वात अगोदर सुरुवातीच्या कालावधीमध्ये मी स्वतः मोहन धारिया साहेबांचा फॅन राहिलेला माणूस आहे आणि आजही आहे आणि भविष्यात सुद्धा राहील.
त्याचं कारण आहे मोहन धारिया साहेबांचं त्यावेळेस सकाळ वृत्तपत्रामध्ये एक 8 दिवसाचा एक महत्वाचं स्टेटमेंट असायचं आणि ते जवळपास अर्धा पान असायचं आणि ते मातीच्या संदर्भात असायचं, पाण्याच्या संदर्भात असायचं, भविष्यामध्ये काय होणार आहे, काय गोष्टी घडणार आहे, पर्यावरणाच्या बाबतीत भविष्यात काय घडेल, हे 96-97ला ज्या त्यावेळेस जे बोलले त्यातल्या काही गोष्टी आता तुम्हाला सगळ्यांना, तुम्हाला, मला आणि सगळ्या जगाला पाहायला या ठिकाणी मिळायला लागल्या. काय परिस्थिती आहे? पूर्वी फक्त पावसाळ्यामध्येच वादळ यायचे, पावसाळ्यामध्येच नुकसान व्हायचं, परंतु आता तीनही सीझन मध्ये नुकसान होत. पावसाळ्यातही नुकसान होते, हिवाळ्यातही होते आणि उन्हाळ्यात सुद्धा पाऊस पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हे कशामुळे? हे पर्यावरणावरती आपण जे सगळे करीत गेलो, परंतु आपल्याला श्वास घ्यायला ऑक्सिजन लागतो हे सुद्धा आपण विसरून गेलो. ऑक्सिजनची काय किंमत असते ते मागच्या कोरोनाच्या काळात कळाली, तोपर्यंत आम्हाला कधी ऑक्सिजनची किंमत कळाली नाही. एका दिवसामध्ये 5-5 फूट आपल्या इथं आहेत. हे पैशामध्ये ज्यावेळेस माणसाचे मृत्यू व्हायला लागले त्यावेळेस लोकांना त्या ठिकाणी कळालं. पण हे सगळं जे आहे धारिया साहेबांनी अगोदरच सांगून ठेवलेलं आहे. त्या कालावधीत जे जे वक्तव्य केलेली आहे ती सगळी खरी या ठिकाणी ठरायला लागलेली आणि आम्ही अजूनही केअर करायला तयार नाही. आणि धारिया साहेबांच्या या वनराईला कोणी व्हिजिट नाही केली. तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताईंनी सुद्धा व्हिजिट केलेली, PV Narasimha Rao पंतप्रधान असताना त्यांनी सुद्धा व्हिजिट केलेली, माननीय अटलजी ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यांनी सुद्धा व्हिजिट केलेली, आदरणीय मनमोहन सिंग साहेब नंतर पंतप्रधान या देशाचे राहिलेले त्यांनी सुद्धा व्हिजिट केलेली आणि आत्ताचे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी सुद्धा वनराईला व्हिजिट केली आणि वनराईबद्दल काही चांगले शब्द त्या ठिकाणी वापरले.
चांगलं म्हणून घ्यायला फार दिवस लागतात, वाईट म्हणून घ्यायला फार कमी दिवस लागतात. एका झटक्यात वाईटाचं वाईट होऊन जातं, पण फार दिवस लागतात. आणि हे असं व्यक्तिमत्व आहे की जे व्यक्तिमत्व रायगड जिल्ह्यामध्ये जन्माला आलं 1925ला आणि 14 ऑक्टोबर 2013 पर्यंत ते आपल्यामध्ये या ठिकाणी राहिले आणि राष्ट्राविषयीचे बालपणापासूनचे संस्कार सामाजिक क्षेत्रात काम करताना सुद्धा वापरले आणि राष्ट्रीय राजकारणात सुद्धा काम करताना त्यांनी निश्चितपणे ते जपले. 1975ला ज्यावेळेस आणीबाणी लावली गेली त्यावेळेस इंदिरा गांधींना सुद्धा तत्कालीन पंतप्रधान आणि या देशाच्या सर्वात जास्त वेळा पंतप्रधान ज्या झाल्या, कालावधी कमी असेल, परंतु इंदिरा गांधींना सुद्धा तुमचं चुकतंय हे म्हणण्याची हिंमत मोहन धारिया साहेबांनी दाखवली आणि ते बाजूला गेले पक्षापासून आणि जयप्रकाश नारायण साहेबांचा झेंडा त्यांनी हाती त्या ठिकाणी घेतला आणि 1977ला पुणे लोकसभेचे खासदार म्हणून सुद्धा ते विजयी झालेले, देशाचे मंत्री राहिलेले, नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष राहिलेला माणूस आणि आणीबाणी ज्यावेळेस जाहीर केली त्यावेळेस परखडपणे विरोध करणारे सुद्धा.
सगळ्यांनी स्माईल करा. इकडे बघा सगळे.
महिलांना प्रोत्साहन मिळावे यासाठी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि पटकावलेला आहे. यानंतर घेऊन जा. यानंतर आपण ज्याची उत्सुकता आहे असा प्रथम क्रमांक अत्यंत अटीतटीचा या रांगोळी स्पर्धेचा प्रथम क्रमांक मिळवणारा गट आहे आम्रपाली महिला बचत गट. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. तो पाली बचत गटाला वनराई संस्थेच्या माध्यमातून मिळणार आहे. आम्रपाली महिला बचत गट सुंदर.
सहभागाचा स्वीकार करायचा. कोळपणी यंत्र सहभागी सर्व गटांनी. सावता महिला.
काय सांगणार आजच्या कार्यक्रमात?
L&T Technology and Services Company आणि वनराई सामाजिक संस्था या दोन्हीच्या विद्यमाने आमच्या गावामध्ये सामाजिक काम चालू आहेत. गावाच्या पाण्याच्या प्रश्नावर, शेतीच्या प्रश्नावर सदर संस्था काम करत आहे. या संस्थेने आमच्या गावामध्ये एक गावाच्या विद्युत म्हणजे पाणी पुरवठा विहिरीचा विद्युतचा जो लाईटचा प्रश्न होता तो सोडवण्यासाठी 10 लक्ष म्हणजे किंमत त्याच्यापेक्षा जास्त आहे, अधिकृत माहीत नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त रुपये किमतीचा तो सोलर प्लॅन्ट आमच्या गावासाठी त्यांनी बसवलं. प्रायोगिक तत्वावर गावामध्ये एक 30 लोकांना ज्वारीचे डेमो प्लॅन्ट दिले, 10 लोकांना खरबूज लागवडीसाठी त्याचे प्लॅन्ट दिलेले आहेत. अशा प्रकारचा कार्यक्रम आज होता. याच्यानंतर 2 वर्ष वनराई संस्था आणि L&T company आमच्या गावामध्ये संयुक्त 2 वर्ष काम करणार आहे. त्या कार्यक्रमासाठी या तालुक्याचे नेते, या महाराष्ट्राचे नेते, माजी महसूल मंत्री आदरणीय सुरेश अण्णा धस साहेब, तसेच या वनराई संस्थेचे अध्यक्ष माननीय रवींद्र धारिया साहेब व या संस्थेचे सचिव जी अजितजी वाडेकर साहेब हे उपस्थित होते. त्यांचा अमितजी वाडेकर साहेब उपस्थित होते. त्यांचा ग्रामस्थाच्या वतीने एक छोटासा सत्कार करून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
यामध्ये महिलांना बक्षीस देण्यात आलं, बक्षिसामध्ये काय काय वस्तू?
बक्षिसामध्ये एक प्रथम ज्या रांगोळी स्पर्धा या संस्थेने आयोजित केल्या होत्या, या रांगोळी स्पर्धेमध्ये जे प्रथम पारितोषिक आलेलं आहे त्यांना ते बियाणे टोकन यंत्र दिलेलं आहे. सेकंड पारितोषिक आहे ते आपले वाहतूक मशीन आहे, एक मालवाहतूक ट्रॉली, आणि थर्ड म्हणजे आपला फवारी पंप आहे. व ज्या ज्या महिलांनी सहभाग घेतला त्यांना प्रत्येकाला कोळपणी यंत्र प्रत्येक गटाला दिलेले आहे.
आज शेरी बुद्रुक या गावामध्ये L&T services आणि वनराई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने सोलर पंप उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला होता. शेरी बुद्रुक हे गाव वनराई संस्थेच्या मार्फत समृद्ध करण्यासाठी 2 वर्षाच्या कालावधीसाठी प्रायोगिक तत्वावर या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याच माध्यमातून गावातील पाणी पुरवठा योजनेचा लाईटचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी सोलर पंप देण्यात आले. त्याचबरोबर या संस्थेच्या माध्यमातून गावातील शेतकऱ्याचं आर्थिक जीवनमान उंचावण्यासाठी त्यांना प्रायोगिक तत्वावर खरबूज प्लांट असतील, ज्वारी प्लांट असतील, त्याचबरोबर जनावरांची काळजी कशी घ्यायची याबाबतचं प्रशिक्षण या संस्थेच्या मार्फतून आमच्या शेरी गावातील ग्रामस्थांना आणि शेतकऱ्यांना दिलेला आहे. महिला बचत गट स्वयंपूर्ण व्हावा आणि स्वतःच्या पायावर उभा राहावा यासाठी महिला बचत गटांच्या बाबतीत देखील विविध प्रकारचे प्रशिक्षण या संस्थेच्या मार्फत आयोजित करण्यात आले होते. आजही महिला बचत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि गावात जनजागृती होण्यासाठी रांगोळी स्पर्धेचं आयोजन करून नंबर आलेल्या महिलांना यथोचित सन्मान या संस्थेच्या मार्फत करण्यात आलेला आहे. पुढील कालावधीमध्ये देखील वनराई संस्था आमचं शेरी गाव संपूर्ण समृद्ध, हरित आणि आदर्श करण्यासाठी काम करणार आहे, एवढंच मी या निमित्ताने आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपले भावकीमध्ये आपली मला कल्पना आहे की भावाची जमिनीच्या एकेका फुटावरती भांडणं होतात, ही वस्तुस्थिती आहे. परंतु जर का आपण सगळी सामुदायिक शेती करायला लागला, एकत्रितपणे तिथे एफर्ट आले, 5 कुटुंब एकत्र आले, 10 एकर 20 एकर, तर आपल्याला मेकॅनाइज शेती करायला तिथं परवडेल. आणि मेकॅनाइज शेती झाली तर तुमचं उत्पन्न वाढेल. 5 कुटुंबाचे लोक वाढतात, आज लेबर मिळत नाही, आज कामगार मिळतात का कामाला? नाही. पण जर का हे 5 कुटुंब एकत्र आले तर 10 कामगार घरातले होतात, त्यांची मुलं बाळं सुनाबिना असतील, मुली असतील, ते जर का घरी असतील तर ते पण हातभार लावू शकतात आणि जेणेकरून तुमचं उत्पन्न पण त्याच्यातून वाढू शकतं. आपल्याला जर का बघायचं असेल तर सांगवे गावामध्ये मी देवरुख तालुक्यामध्ये मी एक प्रयोग केले, 3 गावात प्रयोग केले आणि अतिशय तुम्हाला मला सांगायला आनंद होतो, तिथं भात करत होते फक्त आणि 18,000 रुपये उत्पन्न होतं. त्यांचं उत्पन्न आता सगळ्यांच्या ताकदीमुळे एकत्र एक ताकद म्हणून काम करतात. त्यांचं मागच्या वर्षीचं उत्पन्न 55,000 रुपये एकरी आलं. म्हणजे हे कोण करू शकतं? हे तुम्ही करू शकता. मी फक्त मार्ग दाखवायचं काम करू शकतो. तुम्हाला पण ते काम अस्तित्वात जर का आणायचं असेल, प्रत्यक्षात आणायचं असेल, तुम्ही असे 10-10, 20-20 गट शेती करायला लागा. हल्ली गुगल मॅपिंग आहे, तुम्ही त्याच्यावर जर का सगळं मार्किंग केलं गुगलवरती, एक कुठेतरी चिरा लावला तर तुम्हाला संपूर्ण नकाशामध्ये ते कळतं कुणाची किती आहे. इथे कुठल्याही शेतकरीची जागा कमी होणार.